महिलांचे नवरा असताना दुसऱ्यासोबत संबंध ठेवणे हे बेकायदेशीर करा. तो जो कायदा होता तो रद्द केला पाहिजे की ती नाही नवरा असताना दुसऱ्याशी संबंध ठेवणे लिगल आहे, याला इलिगल करा.
बरोबर.
एक पत्नी कायद्यामध्ये बदल करून पुरुषाला कमीत कमी 2, जास्तीत जास्त 4 पर्यंत बायका ठेवण्याची परवानगी द्या. मुलीचं लग्नाचं वय 18 वर्ष केलं, पण मुलगी मुलासोबत पळून चालली 16व्या वर्षी, 15व्या वर्षी. मग काय व्हायला, ते पोलिसांच्या मागे ताण यायला की आणा त्यांना, पकडून आणा, शोधत बसा त्यांना आपले काम. आणि ज्या महिला आहेत त्यांनी अनैतिक संबंध ठेवू नये. नवऱ्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्याशी चर्चा करावी, ती सुधारणा करायची प्रयत्न करावा.
बरं, काय आता सोल्युशन काय काय सांगाल याच्यावर? तुमच्या काय मागण्या आहेत एकंदरीत आता सरकारकडून?
आता माझ्या मागण्या काय आहेत ते तुम्हाला सांगते. सर्वप्रथम माझी अशी मागणी आहे की मुलींच्या लग्नाचे वय कमी करा. मुलींच्या लग्नाचे वय 16 करा, मुलांचे 18 करा.
ओके.
दुसरं, महिलांचे नवरा असताना दुसऱ्यासोबत संबंध ठेवणे हे बेकायदेशीर करा. तो जो कायदा होता तो रद्द केला पाहिजे की ती नाही नवरा असताना दुसऱ्याशी संबंध ठेवणे लिगल आहे, याला इलिगल करा.
बरोबर.
आणि तिसरी अशी मागणी आहे की एक पत्नी कायद्यामध्ये बदल करून पुरुषाला कमीत कमी 2, जास्तीत जास्त 4 पर्यंत बायका ठेवण्याची परवानगी द्या. अटी शर्ती पैसेवाले असतात, ठेवू शकतात अटी शर्तीसह, असं नाही तू कर नाही, अटी शर्तीसह त्यांना परवानगी द्या.
4 पर्यंत. <laughs> अच्छा. हा, म्हणजे आता सगळेच करत नाहीत. आता मुस्लिमामध्ये सुद्धा आहे की जास्त पण सगळे नाही करत ना, जिथं गरज पडते ते
सगळे करत नाही ते, सगळे नाही करत. हां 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 जिथं गरज आहे ना तिथं करू द्या.
त्या केसमध्ये.
हां, आता सर आणखी एक महत्त्वाचं याच्यामध्ये काय झालेलं की तुम्ही मुलीचं लग्नाचं वय 18 वर्ष केलं, पण मुलगी मुलासोबत पळून चालली 16व्या वर्षी, 15व्या वर्षी. मग काय व्हायला, ते पोलिसांच्या मागे ताण यायला की आणा त्यांना, पकडून आणा, शोधत बसा त्यांना आपले काम सोडून. त्यांना आणलं पकडून की आईबाप काय करायला, मुलीचे मुलाविरोधात बलात्काराची केस टाक, हिचं लग्न करून देतात दुसरीकडे आणि तिथे तो पोरगा सडतो जेलमध्ये.
बरोबर.
मुलगी कशी पळून जाते हो सर? मुलगी कशी, तिच्या मनामध्ये पण इच्छा येतात ना. हे बघा, विज्ञानानुसार सिद्ध आहे की मुलगी जेव्हा वयात येते तेव्हा तिच्या मनामध्ये शारीरिक भावना निर्माण होतात, तिला ती गरज असते, तिला ती गरज असते म्हणूनच ती त्या मुलाच्या बोलण्यामध्ये ती जाते. अहो तुम्ही एखाद्या मुलीला एखादं काहीतरी काम बोलून बघा, तुम्ही अशा वयाच्या मुलीला, नाही माझ्या आईला विचारते, माझ्या वडिलांना विचारते, असं करते. आणि हेच काम कसं आई वडिलांना न विचारता करते, दुसऱ्या पुरुषाचं पोरासोबत संबंध ठेवायचं, पळून जायचं.
बरोबर.
हां, लहान लहान मुलं म्हणजे वयात आलेले मुलं मुली शाळामध्ये, कॉलेजेसमध्ये सगळे त्यांचे अनैतिक संबंध सुरू आहे. पण याच्यामध्ये त्या मुला मुलींचा दोष नाही आहे, याच्यामध्ये आपल्या कायद्याचा दोष आहे, आपल्या समाजाचा दोष आहे. आपण त्यांचे योग्य वयात लग्न करत नाही आहेत. आईवडिलांचं काय म्हणणं असतं, मी बऱ्याच आईवडिलांशी चर्चा केली की हे तिचं वय शिकायचं आहे, ते तर तिला जीवनभर करायचंच आहे म्हणे. अन्न, वस्त्र, निवारा या ज्या बेसिक गरजा आहेत त्यानुसारच ती शरीर संबंधी एक गरज आहे आणि ती निसर्गाने तुम्हाला वयात आल्यावर दिलेली आहे.
तुम्ही जे मुला मुलींवर जे करतायत, बर्डन टाकतात, नाही तू अभ्यासच कर, तू ते करूच नको, हे अन्याय करत आहात तुम्ही, चूक आहे ते.
नाही, आता तुमची मॅडम, तुम्ही असं म्हणाला आहात की मुलींचे लग्न लवकर करावे. पूर्वी मुलींचे लग्न लवकरच व्हायचे, परंतु काही अडचणी यायच्या, जसं डिलिव्हरीमध्ये बऱ्याचशा मुली मृत्यू पडायच्या किंवा ते अपत्य मृत्यू पडायचं. त्यामुळे सरकारनं 18-21 असा कायदा केलेला आहे, मुलींचं वय वाढवलेलं आहे. काय सांगाल?
कसं होतं सर, जुन्या काळी एवढ्या मेडिकल सुविधा नव्हत्या, ते पण एक भाग आहे. दुसरी गोष्ट, आता जर तुम्ही लग्न केलं, तुम्हाला मुलीच्या गर्भधारणेचा प्रश्न येतो ना, तर मुलं होऊ देऊ नका ना. तुम्ही असं का करता की लग्न झालं की तिला मुलं झालं पाहिजे, पूर्ण सासरच्याची जबाबदारी तिच्यावर टाकून देता, असं तुम्ही करू नका ना. 18व्या वर्षानंतर तिला मूल जन्माला घालायचं करा तुम्ही. आजकाल तर सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत, आहे ना. तर तिला मुलं उशिरा जन्माला घालायचं ठेवा आणि गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडप्रमाणे त्यांना राहू द्या.
म्हणजे
तुम्ही त्यांच्यावर ना पूर्ण खानदानची जशी ती सून म्हणून आली की सगळेजण तिला ती आपली गुलामच करून टाकतात, तसं तिला करू नका. मोकळं राहू द्या तिला, तिच्यावर तेवढी जिम्मेदारी तुम्ही घालू नका. आता जर माझ्या जे आहे ना, मी सर्वप्रथम माझ्या सर्व मागण्या महिला आयोगाकडे केल्या होत्या, पण महिला आयोगाने आमच्या हातात काहीच नाही, कायदे कानून बदलणे आमच्या हातात नाही, तुम्ही पंतप्रधान यांच्याशी संपर्क करा, त्यांच्याशी चर्चा करा, असं मला सांगितलं. तर आत्ता माझ्या ज्या सर्व मागण्या आहेत त्या मी लिहून महिला बाल विकास मंत्री यांच्याकडे देणार आहे. आणि नंतर मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे पण एक त्याची प्रत द्यावी. आणि या उपरही जर या लोकांनी माझ्या याच्यावर काही, मी 2-4 वेळा करेन पत्रव्यवहार, काहीच ॲक्शन नाही घेतलं तर मी कोर्टामध्ये अशी जनहित याचिका दाखल करेन की आजची जी सामाजिक परिस्थिती आहे याच्यावर अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमा आणि ती समिती नेमून त्यानुसार जे आहे नवीन कायदे कानून, समाजासाठी एक गाईडलाईन, एक समुपदेशन केंद्र, म्हणजे काय काय तुम्हाला करता येईल ते तुम्ही करा. की बाबा समाजामध्ये अनैतिकता पसरू नये. हे बघा सर, असं तर बिना लग्नाच्या पण राहता येते ना, पण ते अनैतिक संबंध किती होतात मग त्याच्याने, ते आपल्यासाठी मानव जातीसाठी ते हानिकारक आहे, समाजासाठी ते हानिकारक आहे. म्हणून आपण अनैतिक संबंध टाळण्यासाठी जे आहे आपण म्हणतो आहे की लग्न होऊ द्या, लिगल मार्गाने होऊ द्या, इलिगल तुम्ही काही होऊ देऊ नका.
बरोबर.
जे शाळेचं जे शिक्षण म्हणतात ना, पुस्तकी शाळेचं शिक्षण, त्याच्यासोबत जीवनात जगायचं कसं ह्याचं पण शिक्षण चालू करा, महाविद्यालयामधून चालू करा.
हां,
लग्न करताना नवऱ्यानं कसं वागायचं, बायकोनं कसं वागायचं याची पण त्या लोकांना ट्रेनिंग द्या.
बरोबर
आणि प्रत्येक स्त्रीला स्त्री कशी असते, पुरुषाला पुरुष कसं असतो याची त्यांना माहिती द्या, म्हणजे त्यांना स्वतःच कळल्यावर ते व्यवस्थित राहू शकतील.
बरोबर. तुमची जी मागणी आहे की लग्नाचं वय कमी करावं, बरोबर.
हां,
पण आता लग्नाचं वय 18 आहे, तरी सुद्धा समाज 30-30 वर्ष होईपर्यंत मुलींचे लग्न होतच नाहीत, करतच नाहीत.
नाही तर आपल्या समाजामध्ये काय झालं, मी काय सांगितलं, वातावरण, मुलीचं लग्न उशिरा करा, हे काय झालं, आपल्या समाजामध्ये एक शिकवण पसरली. तिला आधी तिच्या पायावर उभे करा, तिला तिचं करिअर करू द्या, तिचं नवरा चांगला नाही भेटला तर मला एक सांगा सर, सगळ्याच बायकांचे नवरे चांगले निघत नाही का? सगळ्याच बायकांचे नवरे मरतात का? का कमवून अर्थार्जन करून उपजीविका चालवणे हे महिलेचं काम आहे का? नाही, आपला समाज कुठेतरी चुकतो आहे. आणि कसं असतं सर, एक वय असतं ना, त्या वयामध्ये लग्न जमून पण जातं आणि मुलगी त्या मुलासोबत ॲडजस्ट पण होती.
बरोबर.
जेव्हा ते वय निघून जातं ना, मग त्या मुलीला ॲडजस्ट करणं खूप अवघड जातं. मग नाही, मला मुलगा असाच पाहिजे, तसाच पाहिजे, शिक्षणच नाही माझ्या, हे असे प्रकार घडतात.
मग ते अजून डिले होतं लग्नाला, उशीर
अजून अजून एकदा. आणि आता ज्योतिषशास्त्र तर मला माहिती नाही म्हणणं योग्य होणार की नाही, त्याच्यानुसार देखील आहे, शुक्र हा जो ग्रह असतो तो लग्नाचा कारक असतो. आणि जेव्हा तुम्ही लग्नाच्या आधी संबंध करता किंवा तुम्ही लग्नाला एकदा डिले करता तेव्हा मंगळ येतो, मग ते तुमचं लग्न डिलेच होत जातं.
लांबत.
आणि तुम्ही लग्नाच्या आधीच संबंध केल्याने वैवाहिक जीवन जे आहे तुमचं, शुक्र वैवाहिक जीवन तुमचं खराब करतो.
बरोबर.
नाहीतरी आपण प्रॅक्टिकली जरी पाहिलं तरी ते व्हायलंच ना समाजामध्ये.
बरोबर.
ज्योतिषशास्त्र जर शुक्र मंगळ सोडून दिलं तरी प्रॅक्टिकल जीवनमध्ये तेच व्हायलं ना. ज्या मुलीच्या आधी लग्नाच्या आधी संबंध आहेत तिच्या संसारामध्ये भांडणं व्हायलाच, खूपच व्हायलेत. मग भांडणं होत राहतात पण एवढा अतिरेक होत नाही.
बरोबर.
या गोष्टी आहेत.
ठीक आहे, आपण येऊया समारोपाकडे. अजून तुम्हाला काय सांगायची इच्छा आहे या व्यतिरिक्त काय ज्या मागण्या असतील?
माझ्या सर मला काय म्हणायचं आहे की समाजाने आपल्यामध्ये खूप लोकांनी स्वतःमध्ये बदल करावे. मुलींच्या भ्रूण हत्या करू नका. आणि मुलींच्या ज्या ऑनर किलिंग आहेत, म्हणजे सर ऑनर किलिंग हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे.
सैरट सारखी गोष्ट आहे.
हां, तुम्ही जे आहे मुलीचे लग्न उशिरा करता आणि मुलीच्या मनामध्ये प्रेम भावना म्हणा, शरीर संबंधाच्या भावना म्हणा, ती वयात आले की सुरू होतात. तुम्ही त्याच्यावर जास्त कंट्रोल करू शकत नाही. मग त्यामुळं मुलगी जी आहे ना, जो तिच्या जवळची आहे, तिचा क्लासमेट आहे, तिचा शेजारी आहे, जो तिच्या संपर्कात येईल पुरुष जास्त करून ती त्याच्या प्रेमात पडते. मग तिथून शरीर संबंध होणे, दोघं कुठंतरी पळून जाणे असे प्रकार घडतात. मग तुम्ही काय करता की नाही तिनं जातीच्या बाहेर केली, असं तसं केली म्हणून तुम्ही तिचं खून करता. सगळे नाही, जे करणारे आहेत त्यांना म्हणाले. तर असे प्रकार करू नका. मुलीचे योग्य वयात लग्न करा. आणि मला तर असं वाटतं की 15-16 वर्ष योग्य आहे तशी मागणी मी शासनकडे करत आहे. पण तुम्ही मुलींच्या भावना समजून घ्या. तिथं जरी कुठं अफेअर तुम्हाला कळालं तर तिच्या हत्या करू नका. जबरदस्तीने तिचे लग्न कुठं लावू नका. जबरदस्ती मुलीचे लग्न लावून देणे म्हणजे तिच्यावर बलात्कार करण्यासारखं असतं, बलात्कार घडवण्यासारखं असतं. आणि मुलगी जी असते ना, ज्याच्यावर प्रेम करते ना, म्हणजे ती एका पुरुषाचीच तिची वृत्ती असते की एकाच पुरुषासोबत राहावं. जेव्हा ती एका पुरुषाच्या प्रेमात पडते तोच पुरुष तिच्या जीवनात असतो आणि तिची इच्छा त्याच्यासोबतच राहायची असते. जेव्हा तुम्ही ते तोडून तुम्ही दुसऱ्यासोबत लग्न लावता तिचे, तर तिचं वैवाहिक जीवन खराब होण्याची खूप खूप दाट शक्यता असते. आणि आणि ज्या महिला आहेत त्यांनी अनैतिक संबंध ठेवू नये. नवऱ्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्याशी चर्चा करावी, ती सुधारणा करायची प्रयत्न करावा. मानसशास्त्रज्ञ जे असतात प्रसंगी त्यांच्याकडे जावे, डॉक्टरकडे जावे. आणि त्या उपरी जर नवऱ्यामध्ये सुधारणा होत नाही आणि तुमच्यावर अनैतिक संबंध ठेवायचीच वेळ असेल तर त्यावेळेला घटस्फोट द्यावे. कारण जीवन कसं आहे, हे संघर्ष आहे, तुम्हाला संघर्ष करावा लागेल. तुम्हाला वाटत असेल की नाही नवरा माझा आहे समाजाला दाखवायला मी इथं लपून करते, तुमचं हे चालल आज खूप छान चालल, पण उद्या त्याचे भयंकर परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. मर्डर होऊ शकतो, तुमचे मुलांचं आयुष्य बर्बाद होऊ शकतात, खूप काही होऊ शकतात. तर मी सर्व डिटेल्समध्ये इथं सांगू शकत नाही. आणि मी मुलींना देखील सांगते की तुम्ही जे आहे आपल्या आईवडिलांचं पण बघा. जर आपल्या आईवडिलांना जातीच्या बाहेर लग्न करणं पसंत नसेल तर जातीच्या बाहेर प्रेम प्रकरणामध्ये शक्यतो पडू नका. मनावर कंट्रोल ठेवा, ॲडजस्ट करा. आणि जे समाजामध्ये जे लग्न उशिरा होत आहे त्याला प्लीज त्याला लगाम घाला. सध्या कायदा 18चा आहे ना, कमीत कमी 18 वर्षानंतर लग्न करून घ्या. लग्नानंतर पण करिअर करता येते. आपण प्रत्येकजण काय डॉक्टर, इंजिनियर, मोठे अधिकारी नाही आहोत, आपले साधारण पण आहोत ना आपण. तर उगाच कशाला शिक्षणाच्या मागे लागून आपलं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नाही. लग्न खूप गरजेचं आहे, योग्य वयात लग्न करा.
बिलकुल.
समाजाला सुधारणं खूप गरजेचं आहे. आणि अनैतिक संबंध महिलांनी ठेवू नये. पुरुषांनी देखील अशा दुसऱ्या महिलांना वापर करून सोडून देऊ नये, दुसऱ्याच्या बायकोशी अनैतिक संबंध ठेवू नये. आणि एखाद्या विधव्या घटस्फोटित महिलेशी जरी संबंध ठेवला तरी तिचा बायको म्हणून तिचा स्वीकार करावा, तिच्या संपूर्ण आर्थिक गरजा ज्या काही असतील त्या पूर्ण कराव्या.